Hello friends, education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीकरिता आजच्या वर्तमानपत्रामध्ये ज्या विविध जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत त्या जाहिरातींचा आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचे नाव आहे जनशक्ती शिक्षण संस्था, पांढरकवडा, तालुका पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ. अर्थात या सर्व जाहिराती आपण यवतमाळ जिल्ह्यातील पाहणार आहोत. सर्व जे TET धारक आहेत किंवा ज्यांनी पवित्र पोर्टलवरती नोंदणी केलेली आहे अशा उमेदवारांनी ह्या सर्व जाहिराती पाहायला विसरू नका, कारण पसंतीक्रम देताना या तुम्हाला सर्व जाहिरातीचा फायदा होणार आहे. पाहूया, जनशक्ती शिक्षण संस्था, पांढरकवडा, तालुका पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ या व्यवस्थापनाच्या पांडुरंग मोरे विद्यालय, उमरी कापेश्वर, तालुका अर्नी, जिल्हा यवतमाळ या शाळेमध्ये खालील नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. पाहूया या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत कशा पद्धतीनं. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय, पदनिहाय रिक्त पदांचा तपशील आणि मान्यता दिनांक आहे पहा 15/1/2024 रोजी. माध्यम असणार आहे मराठी. दोन्ही जे काही माध्यम आहेत ते मराठी आहेत पदांसाठी. पहिलं जे पद आहे ते पहा 6 ते 8साठी ग्रॅज्युएट टीचर आहे आणि 9 ते 10साठी दुसरं पद आहे. यामध्ये 6 ते 8साठी जे पद आहे ते अनुदानित इंग्रजी या विषयाकरिता आहे आणि एकूण पदं आहेत 1. आणि दुसरं 9 ते 10साठी जे आहे ते मॅथमॅटिक्ससाठी आहे. शिकवण्याचं माध्यम मराठी असणार आहे आणि पदं आहेत 1. अशी या एकूण 2 पदांकरिता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता याचा आरक्षण तपशीलसुद्धा दिलेला आहे. भजबसाठी 1 आहे आणि EWसाठी 1 पद आहे. वरील सर्व पदासाठी शिक्षण सेवक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवरती दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक राहील. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट प्रवेश झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवरती दिलेल्या संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावरती वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेले आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. सदर शिक्षण सेवक भरतीकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरतीच्या सविस्तर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टलच्या tet2022.mahateacherrecruitment.org.in या संकेतस्थळाला भेट द्यावी अशी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील जाहिरात पाहूया.
पुढची जाहिरात आहे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीकरिता जाहिरात. संस्थेचं नाव आहे पहा सायखेडा शिक्षण प्रसारक मंडळ, सायखेडा धरण, तालुका पांढरकवडा, जिल्हा यवतमाळमधीलच ही जाहिरात आहे. यामध्ये डायरेक्ट आपण आता जी पदं आहेत ती पदं पाहूया, कोणत्या प्रकारची पदं कोणत्या माध्यमासाठी आहेत. माध्यम मराठी आहे 6 ते 8साठी, मॅथमॅटिक्स आहे, शिकवण्याचं माध्यम मराठी आहे आणि पद आहे 1 रिक्त. त्याच पद्धतीनं मराठी माध्यमासाठी ग्रॅज्युएट टीचर 9 ते 10साठी इंग्रजी विषयासाठी सुद्धा एक पद या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. अशी ही दोन पदांसाठी सायखेडा शिक्षण प्रसारक मंडळ सायखेडा धरण यांच्या वतीनं जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी पहा पदं जे आहेत ती भजबसाठी 1 व इमाव साठी एक पद रिक्त असणार आहे. यानंतर पुढील जाहिरात पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीची जाहिरात या ठिकाणी दिली आहे. शिवशक्ती शिक्षण संस्था कोठा वेणी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळद्वारा संचलित शिवशक्ती उच्च प्राथमिक शाळा कळंब अनुदानित म्हटलेलं आहे. पाहू शकता या ठिकाणी तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. पदांची संख्या आणि कोणतं पद आहे पाहूया. या ठिकाणी ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8साठी मॅथ्स आणि सायन्स माध्यम मराठी, BSc maths आणि सायन्स, D.Ed B.Ed एक पद आहे आणि प्रवर्ग असणार आहे EWS. EWSसाठी हे पद या ठिकाणी असणार आहे. एकूण एक पद रिक्त आहेत. ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करावं लागणार आहे. यानंतर पुढील जाहिरात पाहूया. पुढील जाहिरात आहे नव समाज निर्माण मंडळ यवतमाळ, संस्था कोडसुद्धा दिलेला आहे पहा या ठिकाणी 271415 SC051, registered number F507 द्वारा संचलित 100% अनुदानित साने गुरुजी विद्यालय मेटीखेडा, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ आणि महावीर विद्या मंदिर वाघापूर, तालुका जिल्हा यवतमाळ या मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये शासनाने शिक्षक पदभरतीसाठी प्राधान्यक्रम दिलेल्या पवित्र प्रणाली 2023 मार्फत मान्यता दिनांक 23/1/2024 नुसार खालील शिक्षण सेवक भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. पहिला आहे 6 ते 8साठी एक पद आहे. यासाठी शैक्षणिक अर्हता आहे BSc B.Ed गणित विज्ञान, विषय गणित विज्ञान. त्यानंतर इयत्ता 9वी ते 10वी करता 2 पद आहेत, BSc B.Ed गणित विज्ञान याकरिता ही दोन्ही पदं आहेत. एकूण 3 पदांकरता जाहिरात आहे. वरील 3 पदे भरण्यासाठी प्रत्येकी भजब, इमाव आणि EWS असे आरक्षण आहे. म्हणजेच या ठिकाणी भजब, इमाव आणि EWSसाठी आरक्षण असणार आहे. अशा पद्धतीने ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. खाली मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका आणि सचिव यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. यानंतर पुढील जाहिरात पाहूया.
यशवंत रामेकर शिक्षण संस्था कामटवाडाद्वारा संचलित, रजिस्टर्ड नंबर F569, Shrimati Janabai Ramekar विद्यालय, कामटवाडा, चानी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. 100% अनुदानित असणारी ही जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात पाहू शकता या ठिकाणी. नेमके कोणत्या पदासाठी जाहिरात आहे आपण डायरेक्टली पाहूया. या ठिकाणी ग्रॅज्युएट टीचर 9 ते 10साठी विषय आहे मॅथमॅटिक्स, BSc maths, B.Ed, माध्यम आहे मराठी, एकूण पद आहेत 1. ग्रॅज्युएट टीचर 9 ते 10साठी सोशल सायन्स आहे, BA B.Ed Marathi आणि 1 पद आहे आणि आरक्षण असणार आहे खुल्यासाठी 1 आणि भजबसाठी 1. 18,000 रुपये या ठिकाणी मानधन असणार आहे 9 ते 10साठी. यानंतर पुढील पद पाहूया. पुढील जाहिरात आहे निजधाम आश्रम संस्था, मुडाणा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. रजिस्टर्ड नंबर दिला आहे 673द्वारा संचलित निजधाम आश्रम माध्यमिक व उच्च माध्यमिक, मुडाणा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ याद्वारे पवित्र पोर्टलवरती शिक्षक पदभरतीकरिता जाहिरात पाहूया. विज्ञान या विषयाकरता BSc B.Ed Marathi 1 पद रिक्त आहे आणि आरक्षण असणार आहे OBCसाठी. ग्रेड पे या ठिकाणी दिलेलं आहे किंवा सॉरी ग्रेड पे नाही, या ठिकाणी पे जो आहे तो 18,000 असणार आहे, म्हणजेच मानधन तुम्हाला मासिक या ठिकाणी 18,000 मिळणार आहे. यानंतर पुढील जाहिरात आहे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीकरता जाहिरात. पारवा शिक्षण संस्था, पारवा, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ या ठिकाणची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पारवा एज्युकेशन सोसायटी पारवा या व्यवस्थापनाच्या बाबासाहेब देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या पारवा या ठिकाणी येळाबारा, पहापळ, रुंजा, शिरोली, कुर्ली व साखरा खुर्द या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. पाहूया कोणती पदं आहेत ते. या ठिकाणी मराठी अंडर ग्रॅज्युएट 1 ते 5साठी ॲडेडसाठी सर्व विषयासाठी 2 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. त्यानंतर 6 ते 8साठी मराठी माध्यम विषय आहे इंग्लिश, एकूण 2 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. यानंतर 6 ते 8साठीच मराठी विषयासाठी 1 पद या ठिकाणी रिक्त आहे. त्यानंतर मराठी माध्यमाचंच गणित या विषयासाठी एकूण 4 पदं 6 ते 8साठी या ठिकाणी रिक्त आहेत. यानंतर 9 ते 10साठी इंग्लिश या विषयाकरिता पाहू शकता, इंग्रजी या विषयाकरता 2 पदं आहेत. 9 ते 10साठीच मॅथमॅटिक्स या विषयाकरता 3 पदं रिक्त आहेत. त्यानंतर 9 ते 10 करिताच सायन्स या विषयासाठी 3 पदं रिक्त आहेत. त्यानंतर हायर सेकंडरी टीचर इकॉनॉमिक्ससाठी एक पद या ठिकाणी रिक्त आहे. याचबरोबर लँग्वेज इंग्लिश सोशॉलॉजी यासाठी सुद्धा एक पद या ठिकाणी रिक्त आहे. आणि 10व्या क्रमांकाचा हायर सेकंडरीसाठी या ठिकाणी मराठी, पण हे जे पद आहे हे महत्त्वाचं आहे. पहा, पार्शली ॲडेड म्हणजे 20% अनुदानात असणारी ही संस्था आहे, 20% अनुदान असणारे हे पद आहे. मराठी सॉरी लँग्वेज इंग्लिश आणि सोशॉलॉजीसाठी हे एक पद आहे, माध्यम असणार आहे मराठी. अशी एकूण 20 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या 20 पदांपैकी सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे हे जे एक पद आहे तेच फक्त 20% आहे, बाकी सर्व पदं जे आहेत हे 100% अनुदानित असलेले आपणाला दिसून येत आहेत. एकूण या सर्व जाहिराती ज्या आहेत त्या यवतमाळ जिल्ह्यातील आजच्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. या सर्व जाहिराती विशेष करून यवतमाळ जिल्ह्यातील सर्व उमेदवार आणि त्या आसपासच्या परिसरातील सर्व उमेदवारांसाठी ही माहिती फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले बहुमोल असं मत या ठिकाणी कमेंट बॉक्समध्येही कमेंट करा. धन्यवाद.